परमेश्वरात संकटकाळी प्रत्येक वेळी उपस्थित राहणे शक्य नसल्याने त्याने डॉक्टरांची निर्मिती केली आहे. या विचाराची प्रचिती पानेवाडी, तालुका नांदगाव येथील काकड कुटुंबियांना काल दिनांक 4 सप्टेंबर रोजी रात्री आली. त्यांच्या एका वर्षाच्या चिमुकल्याने खेळता खेळता डब्बी गेली असता त्यास मरणाच्या दारीतून परत आणण्यास डॉक्टरांना यश आले. त्यामुळे डॉक्टरांच्या स्वरूपात काकडे कुटुंबियांनी देवदूत अनुभवला आहे हे नक्कीच. त्याचे असे झाले की पानेवाडी, तालुका नांदगाव येथील सागर काकडे यांच्या कुटुंबीय शेताच्या कामासाठी थकून सायंकाळी घरी परतले. रात्री 9 वाजेच्या दरम्यान जेवण करीत असताना त्यांचा मल्हार, वय वर्ष 1 वर्ष, या चिमुकल्याने खेळता खेळता डब्बी गेल्याने सागर यांनी बघितले. त्यांनी त्वरित ती डब्बी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता ती डब्बी घशात सरकली. आता मात्र काकड कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यांनी त्वरित मल्हार यास मनमाड येथे हलवण्याचा निर्णय घेतला. पानेवाडी ते मनमाड हे 2.5 किलोमीटरचे अंतर त्यांनी अवघ्या 10 मिनिटातच गाठत देवकी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत हे दोघेही हॉस्पिटलमध्ये उपस्थित झाले होते. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्वरित उपचार सुरू केले. मल्हारने डब्बी गिळल्यामुळे त्यांच्या पालकांनी घरी ती काढण्याचा प्रयत्न केला असल्याने त्याच्या घशात जखमा झाल्या होत्या. त्यामुळे त्याचा घसा पूर्णतः रक्ताने माखला होता. या काळात मल्हाराची ऑक्सिजन पातळी 26 ते 37 पर्यंत खाली घसरली होती. तसंच फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग देखील 80 ते 90% बंद झाला होता. अशा दुहेरी आव्हानाला सामोरे जात कल्पकतेने डॉक्टर राजपूत बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत लरिंगोस्कोपच्या मदतीने ही डब्बी बाहेर काढून मल्हाराचे प्राण वाचवले. मल्हार यास हॉस्पिटलमध्ये आणण्यास थोडा उशीर झाला असता किंवा घशात अडकलेली डब्बी काढताना आणखी थोडी खाली सरकली असती तर मल्हाराच्या जीवास धोका होता. कठीण प्रसंगात मल्हारचे प्राण वाचवल्याबद्दल डॉक्टर राजपूत बंधू यांचे आभार मानताना काकड कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी अझहर शेख, मनमाड.